नमस्कार, मी अतुल, Thane Live मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसापासून युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी युवा सेना विजय दौरा जो आहे तो सुरू केलेला आहे आणि आज ठाणे लोकसभेत हा जो आहे आणि आताच पूर्वेश सरनाईक यांचं आगमन झालेलं आहे. प्रचंड अशी गर्दी त्यांच्या स्वागतासाठी आपल्याला दिसतीये. जेसीबी लावलेला आहे. हा भला मोठा हार जो आहे पूर्वेश सरनाईक, युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांचं आगमन जे आहे ते आता इथे झालेलं आहे. आणि तुम्ही इथे पाहत असाल तर युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या स्वागतासाठी प्रचंड अशी गर्दी जी आहे ती इथे झालेली दिसून येते. युवा विजय महाराष्ट्र दौरा पूर्वेश सरनाईक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसापासून सुरू केलेला आहे आणि आज ठाण्यामध्ये हा दौरा आहे. हजारो किलोमीटरचा हा प्रवास संपूर्ण महाराष्ट्रात ते करतायत आणि त्यांचं आगमन इथे जे आहे झालेलं आहे.
हॅलो, आपल्या सर्वांचे लाडके युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक यांचं इकडे आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांनी आपल्याला त्यांचं स्वागत करायचं आहे. अरे कोण आला रे, कोण आला? सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो, त्यांनी हॉलमध्ये यायचं आहे. आपले जे हॉलच्या बाहेर पदाधिकारी आहेत त्या सर्वांना विनंती आहे. ओंकार, एकदा फक्त राहून व्हा. प्रथेप्रमाणे आपण कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांना हार घालून, पुष्पहार घालून करणार आहे. मी युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक साहेब यांना विनंती करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या
केलंय केलंय केलंय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
जय शिवाजी.
मी किरण साई यांना विनंती करतो की त्यांनी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावा. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा. तसेच राहुलदादा लोंढे यांना मी विनंती करतो की त्यांनी गुरुवर्य धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावा. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
दिघे साहेब अमर रहे,
मी सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतोय, सर्वांना विनंती करतोय, सर्वांनी व्यासपीठाच्या पुढे यायचं आहे. सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो मी, सर्व युवा सेनेचे पदाधिकारी यांना मी विनंती करतो.
सर्व जे पदाधिकारी आहेत त्यांना मी विनंती करतो,
बसून घ्या, ये या बाजूचे आहेत ते बसून घ्या, या बाजूला जागा आहे, पाठी येते उभे. ऋषी.
सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, सर्वांनी समोर जायचंय. कृपया करून मी विनंती करतो सर्वांना, आपले जे प्रमुख पदाधिकारी इकडे मागे उभे आहेत त्या सर्वांना मी विनंती करतो की पुढे ज्या चेअर्स आहेत तिथे बसून घ्यायचंय. थोड्याच वेळात आपण आपल्या मीटिंगला सुरुवात करणार आहोत. मी सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो, सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे.
हॅलो, अरे या ना, सगळे या ना. किती वेळा अनाऊन्स करायचे सगळ्यांना?
ममीतला इथे बसव. सर्व पदाधिकारी मी विनंती करतो की आपल्याला पुढे बसायचं आहे.
तिवारी, हो तिवारी साहेब, चलो चलो सब आगे. दादा चला पुढे, स्टेजच्या मागे कोणी बसायचं नाही. ए बाळा चल ना पुढे, चला पुढे.
आपण कार्यक्रमाची सुरुवात ही मान्यवरांच्या सत्काराने करणार आहोत. पूर्वेजी, आज ठाणे लोकसभेचा इथे मेळावा आहे आणि सर्व विधानसभा अध्यक्षांनी आम्हाला विनंती केली होती की आम्हाला इंडिव्हिज्युअल विधानसभा वाईज तुमचा सत्कार करायचा आहे. तर मी आपण ज्या विभागामध्ये ही युवा मेळावा करत आहोत, विजयी दौरा मेळावा, त्या विभागाचे विधानसभा अध्यक्ष ऋषिकेश माने तसेच यज्ञेश भोये यांच्या टीमला मी विनंती करतो. हा, पूर्वेशजी, जसं तुम्ही नेहमी सांगता की स्वागतामध्ये हार वगैरे देण्याव्यतिरिक्त लहान मुलांना शैक्षणिक साहित्य तसेच वेगवेगळ्या प्रकारचं वाटप तुम्ही करता, तर आज बाल स्नेहालय आश्रम वर्तक नगर या शाळेच्या विद्यार्थ्यांतर्फे आम्ही तुमचा सत्कार करतोय आणि ऋषिकेश माने आणि यज्ञेश भोईर यांच्या मार्फत पूर्ण वर्षभरासाठी लागणारा त्यांना भाजीपाला असेल, शैक्षणिक साहित्य असेल, याची पूर्ण जबाबदारी कोपरी पाचपाखाडी युवा सेनेच्या टीमने घेतलेली आहे. त्या लहान मुलांना मी विनंती करतो की तुम्ही पुढे यायचे. हे या लहान मुलांना जाऊ द्या. मी मीरा भाईंदरचे पदाधिकारी संकेत गुरव, निखिल तावडे, उदय पारसेकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या मीरा भाईंदर विधानसभेतर्फे मान्यवरांचा सत्कार करावा. मी मीरा भाईंदरच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी मान्यवरांचा सत्कार लवकरात लवकर करावा. मीरा भाईंदरच्या टीमला विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर माननीय युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक यांच्या विनंतीला मान देऊन आता दोनच विधानसभा इथे यांचा सत्कार करतील. त्यानंतर मीटिंग संपल्यानंतर बाकीच्या ज्या विधानसभा आहेत त्यांच्यातर्फे सत्कार पूर्वेशजी स्वीकारणार आहेत. तर लवकरात लवकर
पाठवा रे, पाठवा.
आधे इधर, आधे उधर, बाकी मेरे पीछे आओ.
आधे इधर.
थोडं तिकडे सर. अरे, रिकॉर्डिंग नहीं हो रहा है.
सर, थोडे मागे, थोडं पाठी या, थोडं पाठी या.
युवा सेनेबरोबर युवती सेनेचा सुद्धा वेगळा सत्कार मीटिंग झाल्यानंतर आपण करणार आहोत. युवती सेनेच्या पण ज्या आमच्या पदाधिकारी आहेत त्यांनी सुद्धा मीटिंग झाल्यानंतर पूर्वेशजींचा सत्कार करायचा आहे. मी सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या आसनावर बसून घ्यायचं आहे. लवकरात लवकर आपल्याला ही मीटिंग सुरुवात करायची आहे.
बाईट पाहिजे तर आता घ्या, एक तास जाईल.
Hello, check mic, check.
अमर सर, थोडी जागा.
खाली बसू का मी? मांडीवर किंवा खाली पाया खाली बसू.
आहे.
ए हितेश पांचाळ, आजा.
हिंदी नाही, मराठी, मराठी.
अमर, मागे बसू देता खरं मला ऊन नाही दिसत.
जरा ठाणे लोकसभा बैठक आज तुम्ही घेतली आहे, काय सांगाल?
एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने आम्ही महाराष्ट्रामध्ये युवा विजय महाराष्ट्र दौरा हा युवासेनेच्या माध्यमातून एक दौरा हा आयोजित केलेला आहे. ह्याची सुरुवात आम्ही कोकणपासून केली होती. त्यानंतर आम्ही उत्तर महाराष्ट्राला गेलो. भिवंडी असेल, कल्याण लोकसभा असेल, आज ठाणे लोकसभा, उद्या पालघर लोकसभा, अशा पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्राचे जे 36 जिल्हे आहेत या संपूर्ण 36 जिल्ह्यांमध्ये ही बैठक युवासेनेच्या माध्यमातून घेण्यात येत आहे. या बैठकीमध्ये प्रामुख्यानं युवासेनेच्या मुलांनी, आमच्या युवा सैनिकांनी जे काम केलं होतं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये असेल किंवा लोकसभाच्या निवडणुकीमध्ये असेल, जे काम केलं त्या कामाला त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी आज या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये युवा सेनेने कसं पुढे काम करायचं या दृष्टिकोनातून सुद्धा आज त्यांना या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात येणार आहे.
तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीसंदर्भात, पक्ष बांधणी संदर्भात काही मार्गदर्शन करण्यात आलेले आहे का पूर्ण महाराष्ट्रात?
मी नेहमी सांगत असतो की शिवसेना आणि युवासेना ही फक्त निवडणुकीला लक्षात घेऊन कधी काम करत नसते. 365 दिवस जनतेची सेवा हेच आमच्या पक्षाचा धर्म आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जसं सांगितलं की निवडणुका असो किंवा नसो, युवासेना ही आता मैदानात उतरलेली आहे आणि नक्कीच या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांचा एक क्रेज निर्माण झालेला आहे, त्याच क्रेजच्या माध्यमातून अनेक युवक हे आमच्यासोबत काम करण्याला इच्छुक आहेत आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये ह्याच युवासेनेमध्ये अनेक इतर युवा सैनिक युवक सुद्धा तुम्हाला आमच्यासोबत दिसतील.
पूर्वी हजारो किलोमीटरचा प्रवास केला आतापर्यंत या दौऱ्यामध्ये, काय अनुभव येत आहेत संपूर्ण दौऱ्यामध्ये?
आतापर्यंत 3196 किलोमीटरचा हा प्रवास हा बाय रोड करण्यात आलेला आहे आणि एकूण जर आपण पाहिलं तर 13,000 किलोमीटरचा हा प्रवास एकूण आमचा असणार आहे. पण मी आपल्याला सांगतो की हा प्रवास करत असताना कुठेही थकवा जाणवत नाही, कारण युवकांचा जो प्रतिसाद आम्हा सगळ्यांना मिळत आहे, म्हणजे प्रामुख्यानं मी एकटाच करत नाहीये, तर माझ्यासोबत युवासेनेचे मुख्य सचिव राहुल लोंढेजी असतील, युवासेनेचे सचिव किरण साळी असतील, त्याचबरोबर आमची संपूर्ण युवासेनेची जी कोर कमिटी आहे ही अतिशय चांगलं काम करत असल्याकारणानं आम्हाला एक वेगळा प्रतिसाद मिळतोय. मी आपल्याला सांगतो की आज जरी पूर्वेश सरनाईक या ठिकाणी ठाण्यात असेल तरी महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये युवासेनेची अशा वेगवेगळ्या टीम्स हे सुद्धा त्या ठिकाणी अशाच पद्धतीच्या बैठकी आजच्या तारखेला घेत आहेत आणि 22 एप्रिलला ह्या आमचा जो दौरा आहे हे संपन्न होणार आहे.
सर, येणाऱ्या पालिका निवडणुकीमध्ये युवा चेहरा दिसेल का?
बघा, हा मी आपल्याला सांगतो, विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर सुद्धा मला हाच प्रश्न विचारण्यात आला होता की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये युवा सैनिक दिसतील का, आणि त्यावेळेस मी म्हणालो होतो की नक्कीच येणाऱ्या काळामध्ये युवा सैनिक दिसतील, परंतु आता मी त्याचं उत्तर देणार नाही, कारण असं बोलल्यानंतर आमच्या युवा सैनिकांना संधी मिळत नाही. परंतु मी आपल्याला सांगतो की मी विश्वासाने सांगू शकतो की ह्याच ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये ठाणे महानगरपालिका येते, नवी मुंबई महानगरपालिका येते आणि मीरा भाईंदर महानगरपालिका येते. मी आज या ठिकाणी पूर्ण माझ्या युवा सैनिकांच्या पाठिंबा त्यांना देण्यासाठी आलेलो आहे आणि येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये आपण पाहाल तर निवडणुकीच नाही तर येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये युवा सैनिक सुद्धा नगरसेवक म्हणून जनतेची सेवा करण्यासाठी तयार असणार आहे.
महानगरपालिकेवर भगवा झेंडा फडकणार का?
तिन्ही महानगरपालिका ह्या लोकसभा मतदारसंघात असलेले हे तिन्ही महानगरपालिकेमध्ये शिवसेना, भाजप या महायुतीचा भगवा झेंडा फडकणार आहे.
सर, अनेक ठिकाणचे युवक जे आहेत युवासेनेकडे आकर्षित होतात, विविध पक्षातील येत आहेत. पुढे काही इन्कमिंग युवासेनेची कशी असणार?
युवासेनेची इन्कमिंग म्हणजे आता कालचंच उदाहरण देतो, आम्ही नाशिक आणि शिर्डी लोकसभाची बैठक घेतली होती आणि त्या ठिकाणी सुद्धा उबाठा गटाचे, त्याचबरोबर काँग्रेस गटाचे अनेक युवक हे आमच्या युवासेनेमध्ये सामील होत आहेत आणि हे फक्त आणि फक्त सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांवरचा तो विश्वास आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबां जे पद्धतीचं काम करत आहेत, ह्या दोन्ही नेत्यांवरचं असलेलं विश्वास, या विश्वासामुळेच आज अनेक युवक आमच्यासोबत जोडत आहेत.
पूर्वेशभाई, या संपूर्ण प्रवासामध्ये बऱ्याच ठिकाणी चहा पिताना तुम्ही दिसताय, पोस्ट व्हायरल होतीये तुमची, कॉमन मॅनच्या हाताला भलताच असतो स्वाद, वाफाळलेल्या चहाने कोल्ड कॉफीला केले भात, काय नक्की काय सांगायचं होतं?
बघा, युवासेनेची स्थापना झाली तेव्हापासून मी त्या युवासेनेमध्ये सक्रिय आहे. पूर्वी युवासेनेचा सचिव होतो, आज मी युवासेना कार्याध्यक्ष झालो आहे.
तेव्हा युवा सेनेचं संपूर्ण नियोजन आयोजन हे करण्याचं काम जबाबदारी माझ्यावर देण्यात आलेली होती. आजही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ही जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे. तेव्हाही मी चहा प्यायचो, परंतु आमच्या सहकारी हे त्यावेळेस कोल्ड कॉफी प्यायचे. तर माझी जी चहाची तेव्हाची जी सवय आहे ती सवय मी अजून काही सोडलेली नाही आहे. आजही मी चहा आणि वडापाववर माझ्या ह्या दौऱ्याला पूर्णपणे माझ्या युवा सैनिकांसोबत आनंद घेत असतो.
मित्राला काय सल्ला द्याल?
मित्राला एवढंच सांगेन, आजही मी विधान भवनात पाहिलं की ज्या पद्धतीनं मी पूर्वी एक वर्षापूर्वी ज्यावेळेस कार्यक्रम झाला होता तेव्हा माझे परम मित्र ते आहेत आणि शेवटी बघा जुने मित्र आहेत, प्रेम आहेच. आणि अशा माझ्या परम मित्राला मला एवढंच सांगायचं की आपल्यापेक्षा जे ज्येष्ठ नेते असतात त्या ज्येष्ठ नेत्यांशी आपण चांगल्या पद्धतीनं वागलं पाहिजे. शेवटी एक प्रोटोकॉल असतो. आज मी सगळ्या जिल्ह्यांमध्ये फिरतोय आणि ठिकठिकाणी मलाही अनेक नेत्यांवर प्रश्न विचारले जातात, परंतु मी कुठल्याही नेत्यावर टीका करत नाही, कुठल्याही नेत्याला वेगळं उत्तर देत नाही. आज साधं उदाहरण आपल्याला सांगतो की काल माझ्यावर एक नेत्यांच्या नावाने माझ्यावर तिथे त्यांना माझ्यावर प्रश्न विचारण्यात आला होता, त्यांनी माझ्यावर टीका केली, परंतु मीडियाने ज्यावेळेस मला विचारलं त्या नेत्याबद्दल मी एकच सांगितलं की ते खूप मोठे नेते आहेत आणि अशा नेत्यांवर मी टीका करणार नाही. आज जे गुलाबराव पाटील साहेबांबरोबर झालेलं आहे, गुलाबराव पाटील साहेबांनी अतिशय चांगलं उत्तर माझ्या परम मित्राला दिलेलं आहे, या गोष्टीचा मला आनंद आहे. आज पूरे महाराष्ट्र में युवा सेना की एक अलग, यहाँ पर आप देख सकते हो कि एक अलग ताकत पूरे महाराष्ट्र के जिले में उस चीज के लिए उनके आभार व्यक्त करने के लिए आज मैं यहाँ पर आया.
हॅलो, पुन्हा एकदा जे आपले पदाधिकारी हॉलच्या बाहेर उभे आहेत त्यांना आतमध्ये येऊन बसण्यासाठी विनंती करतो. माझी सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे, थोड्याच वेळात आम्ही आमच्या मीटिंगला सुरुवात करतोय.
मेरे को
हॅलो हॅलो, मी माझ्या युवा सेनेतील सहकारी विराज निकम यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या ह्या मेळाव्याचे प्रास्ताविक करावे आणि आपल्या मीटिंगला सुरुवात करावी.
आलेल्या ठाणे लोकसभा क्षेत्रातील सर्व युवा सैनिकांचे, युवा सेना पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की एवढ्या शॉर्ट नोटीसवर तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने या युवा विजय महाराष्ट्र दौऱ्याला उपस्थित राहिलेला आहात. खरं म्हणजे युवा सेनेची स्थापना झाल्यापासून तुम्हा आम्हा सर्वांचं लाडकं नेतृत्व युवा सेनेचे कार्याध्यक्ष श्री पूर्वेश सरनाईक साहेब यांना आपण युवा सेनेच्या स्थापनेपासून बघतोय. युवा सेना वाढवण्याची तळमळ, युवा सेना वाढवण्यासाठी केलेली धडपड, युवा सेना वाढवण्यासाठी केलेले दौरे, युवकांसाठी केलेले विविध उपक्रम असतील, युवकांना प्रेरित करण्यासाठी केलेली कामं असतील आणि तळागाळातील युवांपर्यंत पोहोचण्यासाठी केलेला प्रयत्न असेल, त्याचबरोबर सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, सांस्कृतिक असेल, अशा विविध क्षेत्रात प्रत्येक युवकांपर्यंत पोहोचण्यासाठी, युवा सेना पोहोचवण्यासाठी, शिवसेना पोहोचवण्यासाठी केलेले प्रयत्न आपण पाहिलेले आहेत. आज त्यांच्यावर युवा सेनेच्या कार्याध्यक्षपदाची जबाबदारी आहे. महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब व युवा खासदार सन्माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक साहेब यांच्या नेतृत्वात युवा सेना जोरदार घोडदौड करते.
त्याचबरोबर इथे उपस्थित असलेले युवा सेनेचे मुख्य सचिव राहुलजी लोंढे असतील, त्याचबरोबर युवा सेनेचे सचिव आमचे मित्र किरणजी साळी असतील आणि युवा सेनेचे माझे सहकारी कोर कमिटी मेंबर हे आता युवा विजय दौऱ्याच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रभर विविध ठिकाणी दौरे करतायत. तुमच्या माहितीसाठी सांगतो, युवा सेनेच्या कोर कमिटीची 10 टीम बनून संपूर्ण महाराष्ट्रात विविध ठिकाणी युवा विजय दौऱ्याचे नियोजन करण्यात आलेले होते. त्याच्यात काही एका टीममध्ये मी होतो, नील होते, सिद्धू वेगळ्या टीममध्ये होता, नितीन होते, असे वेगवेगळ्या टीम करून आम्ही विविध ठिकाणी दौरे करत होतो. आणि याच दौऱ्याचा भाग म्हणून आज ठाणे लोकसभा क्षेत्राची बैठक आपल्या ठाण्यात आयोजित केलेली आहे. आम्ही आलेल्या सर्व मान्यवरांचे मनापासून स्वागत करतो. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. मी आपला जास्त वेळ घेत नाही. याच्या पुढील ह्या युवासेना विजय दौऱ्याचं मुख्य कारण आहे की युवा आपली जी संघटना आहे, जी आपली बांधणी झालेली आहे, ती कुठे पूर्ण झाली आहे, कुठे अर्धवट राहिलेली आहे आणि आपल्याला मेहनत करून शिवसेनेच्या खांद्याला खांदा लावून आपल्याला युवासेना वाढवायची आहे. त्याकरिता युवा सेनेला योग्य उपक्रम, योग्य कार्यक्रम आणि युवा सेनेवाढीसाठी करण्यात येणारे प्रयत्न याच्यासाठीचा कानमंत्र आपल्याला आज मिळणार आहे अशी मी अपेक्षा करतो. बाकी या विजय दौऱ्याचे इथले विषय काय असतील हे मी तुम्हाला सांगू शकत नाही, ते कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि प्रमुख हे त्यावेळी ठरवतात. याच्या पुढचं मी विनंती करतो की राहुलजी लोंढे, नितीन लांडगे यांना विनंती करतो की त्यांनी सगळ्यांना संबोधित करावं.
मी मीरा भाईंदरचे निखिल यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात आपलं मनोगत इकडे व्यक्त करायचं. तो विभागाची माहिती थोडक्यात इकडे द्यायची.
माईक आहे तिथेच. आणि निखिल तावडेनंतर मोहित कोण बोलेल? निखिल तावडे झाल्यानंतर आणि मला माहिती आहे एकूण निवडणुका झाल्यापासून ते आतापर्यंत, म्हणजे विधानसभाच्या निवडणुका झाल्यानंतर आतापर्यंत युवा सेनेने काय काय केलं, एकूण बांधणी काय कशी आहे आपल्याला हे सांगायचं.
हॅलो, मी सर्व पत्रकार बांधवांना विनंती करतो.
सर्वांना जय महाराष्ट्र. आदरणीय पूर्वेजी सरनाईक साहेब यांच्या परवानगीने इथे मीरा भाईंदरचा जिल्हा सचिव म्हणून थोडक्यात आपल्याला माहिती देतो. आमच्या मीरा भाईंदर शहर जिल्ह्यामध्ये 24 प्रभाग येतात. त्या 24 प्रभागापैकी 9 प्रभाग हे 146 विधानसभा मतदारसंघात येतात आणि उर्वरित प्रभाग हे मीरा भाईंदर मतदारसंघात येतात. त्यापैकी आम्ही शहराच्या बांधणीला सुरुवात केलेली आहे. त्यापैकी ओवळा माजिवडा विधानसभा क्षेत्रातील आमच्या मीरा भाईंदर परिक्षेत्रात जेवढे प्रभाग येतात 9 प्रभाग, त्या 9 प्रभागाची विभाग ते शाखा संघटक पदापर्यंतची बांधणी पूर्ण झालेली आहे. उर्वरित जो मीरा भाईंदरचा पुढचा 145चा विधानसभेचा जो आता बांधणीला सुरुवात करायची आहे ती थोडक्यात 7 दिवसानंतर आम्ही त्या मीरा भाईंदरच्या 145 विधानसभेला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी ह्या 9 प्रभागांची पूर्णरित्या बांधणी आमची झालेली आहे.